नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर कर्मचाऱ्यांचे पीएफ ट्रान्सफर होणार कंपनीच्या मंजुरीविना, नोकरी बदलताना प्रक्रिया होणार सुलभ, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कर्मचाऱ्यांच्या या पीपीएफ या ठिकाणी या पीएफ ट्रान्सफरवर कशा पद्धतीने या ठिकाणी अपडेट दिलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, कर्मचाऱ्यांचे पीएफ ट्रान्सफर होणार कंपनीच्या मंजुरीविना, नोकरी बदलताना प्रक्रिया होणार सुलभ. बघा, सेवानिवृत्ती निधी संस्था EPFOने नोकरी बदलल्यावर पीएफ खातं हस्तांतरणाची प्रक्रिया सुलभ केली आहे. आता बहुतांश प्रकरणांमध्ये नोकरी देणाऱ्या कंपनीची मंजुरी घेण्याची गरज नाही. बघा, गरज देखील राहणार नाही. श्रम व रोजगार मंत्रालयानं नुकतंच या संदर्भात एक निवेदन जारी केलं. आतापर्यंत पीएफ जमा हस्तांतरणामध्ये दोन कर्मचारी भविष्य निर्वाह निधी म्हणजे EPF या कार्यालयाचा समावेश असायचा. त्यात एक स्रोत कार्यालय म्हणजे जिथून पीएफ रक्कम हस्तांतरित केली जायची आणि दुसरे गंतव्य कार्यालय म्हणजे जिथे अंतिमतः रक्कम जमा केली जात असं. त्यांनी यात नमूद केलं होतं की मंत्रालयाने सांगितले की यामुळे 1.25 कोटीपेक्षा अधिक सदस्यांना फायदा होण्याची अपेक्षा आहे आणि ही प्रक्रिया अधिक सुलभ करण्याच्या उद्देशाने EPFOने एक सुधारित फॉर्म 13 सॉफ्टवेअर व्यवस्था सुरू करून सर्व हस्तांतरण दाव्याच्या मंजुरीची गरज संपवली आहे. आता हस्तांतरण दावा स्रोत कार्यालयात मंजूर झाला की खाते स्वयंचलितपणे गंतव्य कार्यालयातील या सदस्यांच्या वर्तमान खात्यात हस्तांतरित होईल. बघा, कागदपत्रांशिवाय मिळणार 5 लाख. खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने म्हणजे EPFOने हा मोठा निर्णय घेतला आहे. EPFO सदस्याला कागदपत्राशिवाय 3 दिवसात 5 लाख रुपये मिळतील. किंबहुना आगाऊ दाव्यांच्या ऑटो सेटलमेंटची मर्यादाही वाढली आहे. ही मर्यादा 1 लाख रुपयांवरून 5 लाख रुपये करण्यात आली आहे. या निर्णयामुळे EPFOच्या 7.5 कोटी सदस्यांचे सेटलमेंट हे सोपं होणार आहे. बघा, EPFO National Payment Corporation of India म्हणजे NPCI सोबत एक तांत्रिक पायाभूत सुविधा तयार करण्यासाठी काम करत आहे, ज्यामुळे जून 2025 पासून ATM आणि UPIद्वारे PF काढण्याची परवानगी देखील मिळेल. हे अगदी बँक खात्यातून ATMमधून पैसे काढण्यासारखेच असेल आणि CBTच्या केंद्रीय विश्वस्त मंडळ हे पुढील बैठकीत या प्रस्तावाला अंतिम स्वरूप दिले जाण्याची शक्यता आहे.
बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी कर्मचाऱ्यांचे जे पीएफ ट्रान्सफर आहे ते पीएफ ट्रान्सफर होणार कंपनीच्या एकूणच मंजुरीविना, नोकरी बदलताना ही प्रक्रिया जी आहे ती सुलभ होणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील, तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
मम्मा, झालं?
गपकी. काय आणलं वाटतं? पास कराव.